मी एक अशी धमाकेदार कॉन्सेप्ट आणलेली आहे ना, तुम्हाला हे व्हिडिओ पाहिलं पाहिलं की एक नवीन खुशखबरी मी तुम्हाला देणार आहे. अहो दिवाळी आणि नवरात्री आणि करवा चौथ ह्या तिन्हीमुळे आम्ही काय केलं, तुमच्यासाठी एक स्पेशल ऑफर ठेवलं. ते हेवी दुपट्टा तुम्हाला मिळणार आहे आणि खूप म्हणजे खूप सुंदर कलेक्शन राहणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला बॉर्डर मिळतोय कलमकारीचा, म्हणजे मीनाकारी आपण म्हणू शकतो त्याला. आणि हे सगळं विविंगचं काम आहे, आतून हँडलूमचं काम असतं ना त्याचं नाही, मशीनचंच काम केलेलं आहे. नमस्कार मित्र मंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण? मी बरी आहे आणि मी तुमची कनक परत एकदा तुमच्या सोबत मी एक अशी धमाकेदार कॉन्सेप्ट आणलेली आहे ना, तुम्हाला हे व्हिडिओ पाहिलं पाहिलं की एक नवीन खुशखबरी मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही बरोबर ऐकलंय. आता ती काय खुशखबरी म्हणून म्हणताय का? अहो दिवाळी आणि नवरात्री आणि करवा चौथ ह्या तिन्हीमुळे आम्ही काय केलं, तुमच्यासाठी एक स्पेशल ऑफर ठेवलं. चला त्याच्यानंतर आपण बोलूयात, पण सर्वप्रथम व्हिडिओ तर पहा. तर चला कलेक्शन कडे वळूयात. सर्वप्रथम मी दुपट्ट्यापासून सुरुवात करते. हेवी दुपट्टा तुम्हाला मिळणार आहे आणि खूप म्हणजे खूप सुंदर कलेक्शन राहणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला बॉर्डर मिळतोय. आणि ह्याचे सर्वात हेवीपणा काय दिलेला माहितीये का, हे तुम्हाला फॉइल प्रिंट नाही बरं का, हे तुम्हाला जरीचं काम दिसतोय आणि त्यासोबत बॉर्डरचा हायलाइट तुम्हाला इथे पायपिंग दिलेला आहे, सोबत कटवर्कचा बॉर्डर दिलेला आहे. खूप सुंदर एलिगंट काम तुम्हाला याच्यामध्ये दिसणार आहे. आणि दुपट्टा तर तुम्ही पाहिलाय, तर आता पहा ब्लाउज. या ब्लाउज मध्ये तुम्हाला ना कॉन्ट्रास्ट कलर मध्ये तुम्हाला हे ब्लाउज मिळतंय. हे पहा, बाजूबंद जे बाहेरला दिलंय ना तुम्हाला त्याच्यामध्ये वर्क दिलंय आणि फ्रंट आणि बॅक साइडला सुद्धा तुम्हाला एक छोटीशी वर्क दिलाय आणि दिसायला तर खूप सुंदर आहे माहिती का. ह्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे कॉन्ट्रास्ट मध्ये मिळतंय. हे पहा, पल्लू तुम्हाला वेगळा कलर दिसतोय आणि तुम्हाला हे पदर मध्ये हा ब्लाउज तुम्हाला वेगळा कलर दिसतोय, हो की नाही. आता चला आपण पाहूयात सीधा लेहंग्याकडे. आता स्पेशल ऑफर काय म्हणून म्हणताय का, चला स्पेशल ऑफर कडे मी तुम्हाला सांगते. आता विजय फॅशन कसं आहे, तुम्हाला पूर्णपणे बल्क क्वांटिटी मध्ये ऑर्डर घ्यायला सांगतो की नाही. तुम्हाला पूर्णपणे इथे येऊन काय करायचं, सेट वाईज घ्यावं लागतं असं तो आम्ही तुम्हाला म्हणतो की नाही, पण आता नाहीये. तुम्ही ह्या लेहंग्यामध्ये बरं का, फक्त स्पेशल लेहंग्यामध्ये देतोय आम्ही तुम्हाला ऑफर. लेहंगामध्ये तुम्हाला कुठलाही लेहंगा आवडला त्याच्यामध्ये तुम्ही सिंगल आयटम घेऊन जाऊ शकता. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, सिंगल आयटम घेऊन जाऊ शकता. आणि काही लेहंग्यामध्ये आम्ही डिस्काउंट सुद्धा प्रोव्हाइड करणार आहे, तर ती अगली व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पहा किती सुंदर डिझायनर मी लेहंगा आणलेली आहे. आणि लेहंग्याची थोडी बारीक बारीक जी डिझाईनची जर मी गोष्ट करू ना, थोडंफार मीनाकारीचं वर्क आहे, थोडं ह्याच्यामध्ये तुम्हाला जरीचं काम दिसणार, थोडा ह्याच्यामध्ये तुम्हाला काश्मीरी वर्कचा टचअप दिसणार, म्हणजे फुल्ली पूर्ण भरलेला आहे माहिती का. लेहंग्याची मी तुम्हाला थोडंफार डिटेलिंग दिलेले आहे. बाकी तुम्हाला कुठलीही लेहंगा आवडली असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आणि सीधा इथे यायचंय. आणि ऑनलाईन ऑर्डर आम्ही नाही देत बरं का. तुम्हाला ही लेहंगा घेण्यासाठी सीधा तुम्हाला डायरेक्ट इथे विजय फॅशन मध्ये यावं लागेल. तर चला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये पाहूयात. हे पहा, अजून एक खूप सुंदर डिझायनर आणलेली आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं म्हणतात ना हे की जे सिल्क बेस मध्ये काम करतात ना, डोला म्हणजे डोला नाहीये, डिफरंट टाईपचं सिल्क असं थोडीशी जर्जरी असते आणि खूप हेवी मटेरियल असतं ना, त्या मटेरियलचा यूज केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे पहा कलमकारीचा म्हणजे मीनाकारी आपण म्हणू शकतो त्याला. आणि हे सगळं विविंगचं काम आहे, आतून हँडलूमचं काम असतं ना त्याचं नाहीये, मशीनचंच काम केलेलं आहे, पण प्रिंटचं काम नाहीये. कारण प्रिंटचं काय असतं, कोणाला इश्यू असतं बरं का. पण ह्या लेहंगामध्ये तुम्हाला एवढं बारीक बारीक डिटेलिंग दिलेली आहे ना, आणि सगळ्या लेहंगामध्ये तुम्हाला प्रीमियम क्वालिटी भेटणार आहे आणि लेहंगा तुम्हाला सिंगल सुद्धा मिळणार आहे. बल्कमध्ये घेणं गरजेचं नाही, जर तुम्हाला तुमच्यासाठी परचेसिंग करायचं असेल तरीही तुम्ही इथे येऊ शकता. हे पहा किती सुंदर सुंदर लेहंगा मी तुमच्यासाठी आणलेले आहे. हे पहा हर एक कलर तुम्हाला खास दिसेल. अहो प्रत्येक एका मुलीची स्वप्न असते, लग्न असो किंवा रिसेप्शन असो, तिला काय असतं की एकदा तरी एकदा लेहंगा वेअर करायचं असते, ते प्रत्येक मुलीच्या स्वप्न असतं. आणि त्या प्रत्येक मुलीचं स्वप्न आम्ही साकार करण्यासाठी तुमच्यासाठी आणलेलं आहे बजेट फ्रेंडली लेहंगा, ज्याच्यामध्ये तुम्हाला सिंगल पीस सुद्धा ऍज अ फॅक्टरी रेटमध्ये तुम्हाला सिंगल पीस आम्ही तुम्हाला देतोय. बरोबर ऐकलंय? रिटेल म्हणजे काय, रिटेलचं प्राइस नाही लावत आम्ही बरं का, आम्ही तुम्हाला लावतोय होलसेलचा प्राइस सुद्धा नाही, तर फॅक्टरी रेटचा प्राइस आम्ही तुम्हाला लावतोय. अजून भरपूर व्हरायटी आहे. नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आम्ही धमाके ऑफर देणार आहे आणि त्या धमाके ऑफर बघण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं फार गरजेचं आहे. आम्ही रील तुम्हाला दाखवतच राहू आणि कुठली ती धमाका ऑफर राहणार आहे आणि कुठल्यामध्ये आम्ही तुम्हाला डिस्काउंट देणार आहे, हे सर्व माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच देईन. तर चला मित्रांनो, अशा धमाकेदार व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. नमस्कार.